माझं नाव यशस्वी आहे. आम आमच्या गावात, कापडणे गावात पतंग उडवण्यामुळे एक मुलाचा मृत्यू झाला. म्हणून पतंग उडवू नका, अभ्यास करा आणि आपल्या जीवनाची पतंग उडवा.
शाळेत जाण्यासाठी घरून निघालेल्या रक्षित प्रभाकर पाटील वय अकरा, राहणार कापडणे, तालुका धुळे या सहावीतील विद्यार्थ्याचा पतंग उडवण्याच्या नादात तीन मजली इमारतीवरून पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना मंगळवारी धुळे जिल्ह्यातील कापडणे येथे घडली आहे. सकाळी आईसोबत जेवण करून रक्षित शाळेसाठी निघाला होता. मात्र रस्त्यात त्याला बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या छतावर काही मित्र पतंग उडवताना दिसलेत. त्यांच्यात सामील होऊन पतंग उडवताना इमारतीच्या छतावरील डगजवळ त्याचा तोल गेला आणि तो खाली कोसळला. यात त्याला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेनंतर आजूबाजूच्या लोकांनी त्याला तातडीने रुग्णालयात हलवले, परंतु तोवर त्याचा मृत्यू झाला होता. रक्षितच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर गावातील शाळकरी विद्यार्थ्यांनी एकत्र येत पतंग आणि मांजाची होळी करून धोकादायक छंदापासून दूर राहण्याचा संदेश दिला. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार शहरासह जिल्ह्यात धोकादायक मांजा जप्त करण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. तसेच पालकांनी मुलांना सुरक्षित ठिकाणीच पतंग उडवण्यास सांगावे आणि धोकादायक इमारतींवर जाऊ देऊ नये असे आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केले आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Kapadne गावात काल एक दुःखद घटना झाली. वेद हा पतंग उडवीत असताना मृत्युमुखी पडला आणि वेद हा वेद सांगून गेलेला आहे की पतंग कोणीच उडवायची नाही आणि खेळ खेळायचे असतील तर अभ्यासाचा खेळ खेळा. अभ्यास हा अभ्यास हा सुद्धा खेळ आहे. असे आपल्या जीवाला असे खेळ लागतील असे खेळ खेळू नका, अभ्यासाचा खेळ खेळा.
काल दिनांक नऊ डिसेंबर रोजी आमच्या कापडणे गावात अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. इयत्ता पाचवीत शिकणारा विद्यार्थी वेद प्रभाकर पाटील याचा पतंग उडवताना तिसऱ्या मजल्यावरनं अचानक तोल जाऊन दुर्दैवी असा त्याचा मृत्यू झालेला आहे. अशा वाईट घटना घटना घडल्यामुळे संपूर्ण आमच्या कापडणे गावासह परिसरावर एक दुःखद वातावरण निर्माण झालेलं आहे. तर याच्यातनं अशा अशा घटनेतनं सर्वांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी व सर्व ग्रामस्थांनी असा बोध घेतला पाहिजे की पतंग सारख्या या अशा पतंगसारख्या उडवणाऱ्या याच्यामुळे जो विद्यार्थ्यांवर किंवा लहान मुलांवर जो दुष्परिणाम येतोय त्याच्यावर बंदी यावी व पतंग उडवण्याचा बंद करण्याचा निर्धार आमच्या सर्व ग्रामस्थांनी आज व्यक्त केलेला असून पतंगाची या ठिकाणी नवीन दरवाजा चौकात सर्व ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी होळी केलेली आहे. तरी पतंग यापुढे आमच्या कापडणे गावात कोणी उडवणार नाही याची सर्व विद्यार्थी व आम्ही सर्व ग्रामस्थ नेहमी दक्षता घेऊ, तसेच सर्वांनी याच्या याविषयी जागरूकता ठेवी मी असं आवाहन करतो.
काल म्हणजे मंगळवार दिनांक नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता चिरंजीव वेद, माजी सरपंच झोपा खंडू पाटील यांचा नातू, साडे अकरा वाजता जेवण करून शाळेत जातो असं म्हणून तो दप्तर घेऊन चौकात उभा होता, पण गाडी आली नाही म्हणून तो त्याच्या मित्रासोबत दुसऱ्या गल्लीत गेला व तिथे काही मुलं पतंग उडवत होती. त्याला तो पतंगाचा मोह झाला आणि वर चढून तो पतंग उडवण्यास गेला व त्या मोहाच्या भरात तो पतंग उडवत असताना मागे ढग होता, ती तीन मजली बिल्डिंग होती, तिथून त्याचा तोल जाऊन तो तीन मजली बिल्डिंगवरून त्या ढगमध्ये जमिनीवर पडला व त्याचा जीवनाचा या पतंगाच्या मोहापायी त्याचा अंत झाला. त्याचं वय अकरा वर्षाचं होतं. या कुटुंबात, या गावात त्याच्यामुळे सर्व शाळांमध्ये विद्यार्थी, शिक्षक यांनी एक चांगल्या प्रकारे एक मेसेज द्यावा की पतंग बिल्डिंगवरून असो किंवा जमिनीवरून असो, त्याचा जो मांजा तयार केलेला असतो त्याच्यात काचेचे बारीक तुकडे करून टाकलेले असतात. कोणी मोटरसायकलने जातं, पतंग उडवणारा पतंग उडवतो, कोणाचा गळा कापला जातो, कोणाचे डोळे कापले जातात. म्हणून आमच्या गावामध्ये, कापडणे गावामध्ये सर्व देशासाठी, राष्ट्रासाठी हा मेसेज दिलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे की आम्ही पतंग घेणार नाही, पतंग उडवणार नाही, जमिनीवरचे कबड्डी खेळ, क्रिकेट खेळ खेळणार, परंतु पतंगामुळे प्रत्येक जीवाला, विद्यार्थ्याला धोका पोचतो.